यानंतर जलसंपदा विभागाचे सेवानिवृत्त सचिव व krutishilचे आपले अध्यक्ष माननीय Gaikwad साहेब यांना मी विनंती करते की आपले मनोगत, विशेष अध्यक्ष.
आजच्या या वार्षिक सर्वसाधारण सभेचे अध्यक्ष व आपल्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय दळवी साहेब, संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि या कार्यक्रमासाठी खास जरी आपले स पदाधिकारी असले तरी प्रमुख पाहुणे म्हणून भा आलेले भांबरे साहेब, उपस्थित महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातून आलेले प्रतिनिधी आणि बंधू भगिनींनो, मला अतिशय आनंद होत आहे की जी संख्या आज आहे ही संख्यापेक्षा जी त्याची जी म्हणजे क्वालिटी आहे, म्हणजे सर्व जिल्ह्याचे प्रतिनिधी आलेले आहेत, हा अतिशय आनंदाचा भाग आहे. आणि या संस्थेशी मी संबंधित म्हणजे पोकळे साहेब म्हणजे आपली संस्था जुनी आहे, तर त्या लोकांनी त्यामध्ये परिस्थितीनुसार बोंगीरवार साहेबांनी या इनामदार साहेबांनी काढली, पण त्याचं जे क्षेत्र होतं मर्यादित होतं, ते जास्तीत जास्त pune, मुंबई आणि एक दोन जिल्हे एवढ्या पुरतंच होतं. परंतु जी त्याचं पुनर्जीवन झालं आणि मग त्याला खऱ्या अर्थाने योग्य दिशेने आणि सायंटिफिकदृष्ट्या म्हणता येईल तशी जेव्हा पोकळे साहेबांनी त्याचा मुख्य का कार्यभार घेतला आणि त्या दृष्टीने हे चालू केलं. पोकळे साहेबाचं काम आता आपल्याला आम्ही नेहमी बघतो, जिथं नियम कडक करायचं तिथं ते ऐकतच नाहीत. अनेक जिल्हा प्रतिनिधीशी वाद झाले की अकाउंट खोलण्याबद्दल काही, कारण पूर्वी अशी पद्धत होती की ज्या जिल्ह्यात आपल्या संस्थेचे पदाधिकारी त्याच्या त्याच्या खिशातच त्याचं अकाउंट होतं, संस्थेचा काय संबंध नव्हता. मग परंतु ते पूर्ण मोडलं की नाही तर ह्याने म्हणले आम्हाला तुमची सदस्यताच नको, जोपर्यंत बँकेच्या माध्यमातून तुम्ही येणार नाही आहे ती संस्था त्या जिल्ह्याची शाखा ही अधिकृत होणार नाही. कमी मग त्याचं शेअरिंग काय असेल तो वादाचा विषय असू शकेल, ते काय पन्नास टक्के घेऊ, शून्य टक्के घेऊ, तो विषय नाही आहे, पण ते बँकेच्या माध्यमातूनच आलं पाहिजे. आणि हे खरं आहे, कारण हल्लीच्या जगामध्ये दळवी साहेब कोणत्याही संस्थेचा अध्यक्ष होणं फार अवघड आहे. जिथं जिथं लोकांच्या पैशाचा संबंध आहे, मग तो एक रुपया असो ना तो हजारो कोटी रुपये असो, अध्यक्षाला जास्त त्रास आहे. ते जर चांगलं चालवायचं असेल, पदाधिकाऱ्यांना चांगलं चालवायचं असेल, तर संस्थेचं जे काही आर्थिक व्यवहार आहेत ते चोख आणि स्पष्ट पारदर्शक असले पाहिजे आणि त्यासाठी बँकेच्या माध्यमातून आल्याशिवाय पर्याय नाही आहे. त्यामुळं हा त्यांनी जाणीवपूर्वक कडक निर्णय घेतला आणि त्याची फळं आता दिसत आहेत. त्यामुळं मेंबर वाढत आहेत. पूर्वी कसं त्या अध्यक्षाच्या बॅगमध्येच ऑफिस असायचं, त्यामुळे त्याला वाटायचं ते पैशाचा काय उपयोग होतो का नाही होतो, का द्यायचे कशाला, अशा दृष्टीने ह्या संस्थेचा जो काय व्या व्याप्ती वाढलेली आहे, अनेक जिल्ह्यामध्ये आपला प्रसार झाला, त्याबद्दल उपळे साहेबाचं जे विशेष अभिनंदन आपल्या सर्वांच्या वतीने करावं असं मला वाटतं.
दुसरी आनंदाची गोष्ट अशी आहे की दळवी साहेबाची जी पर्सनॅलिटी आहे राज्यामध्ये, त्यांनी विविध पदावर जे काम केले त्याच्यामुळे एक विश्वासार्हता आहे. त्यामुळे कोणताही मेंबर कोणत्याही राज्याच्या कॉर्नरमध्ये मेंबर हो म्हणलं तर त्याला काही शंका वाटत नाही आहे. कारण त्याला रि रिटायर माणसाची संघटना आहे, त्याला काय करायचं मेंबर होऊन नाही होऊन, पण एक सग गेट टुगेदर व्हावं, संस्था वाढावीत, प्रश्न सोडवावेत. आता प्रश्न काय विशेष जास्त तसे वैयक्तिक कमीच राहिलेले आहेत, इतकं आता व्यवस्थित चाललेलं आहे. आणि पेन्शन तर कसं आत्ता सांगितलं जसं एक तारखेला आपोआप बँकेमध्ये जमा होते, त्यामुळं त्या दृष्टीने हा नाही, परंतु ही संस्थेची जी काही धुरा जी काही वाढ झालेली आहे त्याचं कॉन्ट्रीब्युशन दळवी साहेबाचं आहे, त्यांचं विशेष अभिनंदन या निमित्ताने मी करतो. संस्था अशीच वाढेल. आपण सगळेजण सातारा जिल्ह्याचा आदर्श आता सगळ्यांनी घेतलेला आहे, त्यामुळं तिचं त्यामुळं संस्थेला एक नवीन हुरूप प्रत्येक जिल्ह्याला येत आहे. त्यामुळे नवीन जे काही सदस्य प्रत्येक जिल्ह्याचे झालेत ते स्वतः तर त्या प्रमाणात वाढ करतील याची मला निश्चित खात्री आहे. आणि आमचे जे मध्यवर्ती कार्यकारी मंडळ आहे ते सातत्यानं प्रयत्नशील आहे आणि त्याच्यामध्ये आपण पुन्हा त्यांच्या त्यांचं काय घरचं काम नाही आहे, इतक्या इतकं झोकून देऊन त्यांनी ते काम करतात, त्याच्यामध्ये आपण जेवढं होईल तेवढी शक्य तेवढी मदत आपण आपल्या परीने करूया अशी अपेक्षा, असे त्यांना मी आश्वासन देतो आपल्या वतीनं आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद Gaikwad साहेब. खरं तर मध्यवर्तीची जी मीटिंग असते त्या प्रत्येक मीटिंगला Gaikwad साहेब हजर असतात, मार्गदर्शन करत असतात.